फौजदारी प्रकरणांमध्ये सध्या इलेक्ट्रॉनिक पद्धतीने एव्हिडन्स तयार करण्याचे कामकाज चालू आहे. पोलीस तपासाच्या दरम्यान व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतात. व्हिडिओ रेकॉर्डिंग हा केलेला पुरावा माननीय न्यायालयामध्ये सादर करतात. घटनास्थळाचा पोलीस जो पंचनामा करतात त्याची सीडी तयार करतात आणि ती सीडी माननीय न्यायालयामध्ये चार्जशीटसोबत पाठवतात. बऱ्याच वेळा आपण त्या सीडीमध्ये काय आहे हे पाहत नाही. ती सीडीसुद्धा इतर कागदपत्राप्रमाणे आरोपीला मिळण्याचा हक्क आहे. जर ती सीडी कागदपत्रासोबत आरोपीच्या प्रतीसोबत दिलेली नसेल तर आरोपी त्या स्थळपंचनाम्याच्या सीडीची कॉपी माननीय न्यायालयामध्ये अर्ज दाखल करून मागू शकतो. स्थळ पंचनामा जो फौजदारी केसमध्ये अत्यंत महत्त्वाचा असतो. स्थळ पंचनामा कसा केला जातो, त्यामध्ये कोणत्या त्रुटी राहू शकतात आणि त्याचा आरोपीला कसा फायदा मिळू शकतो, आरोपीतर्फे उलट तपास घेत असताना स्थळ पंचनाम्याबाबत कोणते महत्त्वाचे प्रश्न विचारले पाहिजेत, या सर्वांचा उहापोह आपण या येणाऱ्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओची लिंक याखालील डिस्क्रिप्शनमध्ये व ॲरो बटनावर दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा.